आज या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने आपले महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वांच्या वतीने त्यांचं पहिल्यांदा या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करू. मला हा छोटेखानी कार्यक्रम आहे. मी जी.एस. पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
Thank you, thank you.
दादा, इकडे.
साहेबांनी त्या चित्रपटाबद्दलची संपूर्ण माहिती दिली, पण तत्पूर्वी जे कलाकार आहेत किंवा सर्व बसलेले आहेत, तुम्हाला या चित्रपटाची माहिती दिली, पण मी आज तुम्हाला सांगतो, जी.एस. पाटील, नाईक साहेबांचं जी.एस. पाटीलचं नातं हे गुरु शिष्यांचं नातं आहे. आज अनेक वर्ष झाले साहेब राजकारणात आले, ते लहान होते तेव्हापासून आम्ही बघतोय आणि समाजकारणाबरोबर त्यांचं चित्रपट असेल, त्यांनी त्यांची सांगितलं ऑडिओ वगैरे हे करण्यात त्यांना फार आवड आहे. म्हणजे हे खरोखर त्यांचं आपण या ठिकाणी कौतुक करावं, कारण तुम्ही नाशिक आणि धुळ्यावरून आलेला, तुम्हाला माहीत नसेल म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. दादा, आपण हे जे कलाकार आहेत छोटेखानी, तुमच्या हस्ते त्यांचा सन्मान करूया, कारण आज ते भाग्यवान आहेत की आज राज्याचे वनमंत्री आहेत आणि त्यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय या ठिकाणी.
एकेकाचं नाव घे, एकेकाचं नाव घे.
जयराज नायर साहेब हे.
इकडे.
या चित्रपटाचे दिग्दर्शक सन्माननीय प्यारेलाल शर्मा साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं.
या, इकडून या.
इकडे या साहेब.
इकडे बघा सर. सर, इकडे, इकडे.
या चित्रपटाचं वितरण करणारे कैलास गुरुड साहेब यांनाही विनंती करतो, आपण या ठिकाणी आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
मला कल्पना आहे.
दादा, एक दादा.
या ठिकाणी धुळेवरून आलेले नाना बच्चाव साहेब, हे धुळे मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर होते. ते आता 2 महिन्यापूर्वी ते निवृत्त झालेले आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी नाईक साहेबांच्या हस्ते केला जात आहे. नाशिकवरून आलेल्या अभिनेत्री सन्माननीय श्वेता भांबरे यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या चित्रपटाचे सूत्रधार
नाही, गजबी गजबी.
गजबे साहेब, आपण आपल्या या ठिकाणी सन्मान केला जातोय. या चित्रपटाचे सूत्रधार सन्माननीय GS Patil साहेब, आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
ये सगळं.
आता थोडंसं पाहायला झालं.
काय झालं रे?
ते युरिक ॲसिड काहीतरी वाढलं, त्याच्यामुळे थोडंसं ताप.
मेडिकल चेकअप करायचे आणि काय कमी काय झालं?
आले आले.
काळजी घे. कधी ते डायबिटीस मध्ये कन्वर्ट होईल.
ते नाही, बाकी ओके.
आपण हे करूया.
हा, बघू, फिल्म बघूया जरा.
नाही ते
या ठिकाणी सर्व मान्यवरांचा सन्मान.
Poster, poster.
हा, पोस्टर. या ठिकाणी पोस्टरचं या ठिकाणी प्रकाशन सुद्धा सन्माननीय नाईक साहेबांच्या हस्ते केलं जात आहे. जरा हे करा ना. तुम्ही
पहिलं पोस्टर.
पोस्टर जा पुढे जा. ये इकडे.
चालेल चालेल.
ओके.
मी तुम्हाला पाठवतो.
हेच तर नाव आहे.
नाव दुसरं. इकडे इकडे इकडे.
हॅलो.
लग्न होऊन महिना होत आलाय, तरी सुद्धा तुमचा नवरा उशिराच येतोय. ओढ लागायला पाहिजे नवऱ्याची. बाई आहेस ना तू?
आदित्य देशमुख, तुमच्या सगळ्यांचा बाप.
हे काय, आदित्य नाही आला? तुम्हाला सांगितलं होतं ना आदित्यला सोबत आणा. सध्या आदित्यचे घरमान अत्यंत कठीण परिस्थितीत जात आहे.
आदित्यशी पंगा म्हणजे गावभर दंगा.
जेजुरीच्या खंडेराया हळद तिला लागली. तिच्या माग पळून पळून वाट माझी लागली, तिच्या माग पळून पळून वाट माझी लागली.
बायको आहे तुमची, अर्धांगिनी, लाईफ पार्टनर.
यमाचे घरीचे प्राणपतीचे मागते सत्यवानाची सावित्री.
माझा मुलगा घरी आला नाही तरी चालेल, पण तुझा नवरा घरी आला पाहिजे.
अहो बाबा, मला आशीर्वाद द्या. माझ्या मुलाला चिंता आली पाहिजे. असं किरकिर करण्यापेक्षा ना मीच भरते. बघ बघ.
शीतल, थांब ना. शीतल, अरे कुठे यार तू?
झुली आहेस तू.
शीतल, आत येत नाही.
तसंही प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं सौभाग्याच होणार आहे. आणि तू तर जाणार, मला विधवा करून जाणार आहेस.
मन मंदिरात मी पूजते तुला, सांगू कशी मी तुला सख्या साजना. हा.
तुमचं स्वप्न काय आहे?
I love you.
वाटलंच तर माझा जीव घेऊन टाका महादेव, पण माझ्या मुलाला वाचवा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
तोडणार.
आदित्य.
मी ते कला तोडणार. तुम्ही मला शब्द दिलाय, जीव दिलाय.
सत्यवानाची सावित्री.
दादा, आज आपल्या हस्ते सावित्री कलियुगाची या चित्रपटाचं एक ट्रेलर आपल्या हस्ते प्रकाशित झालेलं आहे. हा आपण म्हणतो की सावित्री कलियुगाची, परंतु आज 21व्या शतकात सुद्धा असं नाव देऊन एक समाजाचं परिवर्तन करण्याचं काम या माध्यमातून केले, काय सांगाल?
माझे स्नेही GS Patil हे लहानपणापासूनच संस्कार घेऊनच पुढे जीवन जगत असताना त्यांना विविध प्रकारचे जे छंद आहेत, वाचनाचा छंद आहे, गायनाचा छंद आहे, गायन ऐकण्याचा छंद आहे, विविध कलाकारांना प्रोत्साहित करण्याचा त्यांनी बऱ्याच वेळेला आयुष्यात योग आणलेले आहेत. आणि आज सावित्री कलियुगाची ह्या चित्रपटाचे सूत्रधार म्हणून त्यांनी या ठिकाणी भूमिका स्वीकारली आहे. प्यारलाल शर्मा त्याचे डायरेक्टर आहेत, कैलास गुरुड वितरक आहेत, जयराज नायर अभिनेता आहे, नाना बच्छाव, श्वेता भामरे, अनेक सगळ्यांच्या सहकार्यानं हा चित्रपट या कलियुगामध्ये आपल्या पतीला कशा प्रकारचा पाठिंबा द्यावा, त्याच्यासाठी जीवनामध्ये कशी बाजी लावावी, एका स्त्रीच्या माध्यमातून एक आदर्श आणि जिद्द दाखवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. हा चित्रपट यशस्वी होईल असा माझा विश्वास आहे. ओके.
सर, आज नाईक साहेबांच्या हस्ते सावित्री कलियुगाची या चित्रपटाचं प्रदर्शन म्हणजे एक ट्रेलर आणि त्याचं पोस्टरचं प्रकाशन सुद्धा झालेलं आहे. आपण एक ज्येष्ठ कलाकार आहात, आपण या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
सावित्री कलियुगात या चित्रपटामध्ये मी विलनचा रोल केला आहे. नाना बच्चाव यांनी माझ्या मुलाचा रोल केला आहे. हाही विलनच आहे. याची एक पद्धत आहे. आपण कसं एखाद्या मित्राला प्रेमाची मिठी मारतो किंवा एखाद्या मैत्रिणीला प्रेमाची मिठी मारतो, पण हा जेव्हा प्रेमाची मिठी मारतो ना, तर समोरचा माणूस मेलाच म्हणून समजतो, अशी याची मिठी असते. हा विलन आहे. प्रेमाची मिठी मारून बऱ्याच गोष्टी यांनी हत्या केलेली आहे चित्रपटामध्ये. मला बरं वाटलं या चित्रपटात काम करताना. चित्रपटाचे डिरेक्टर आहेत प्यारेलाल शर्मा, अतिशय शांत पद्धतीने सेटवरती अजिबात बोंबाबोंब नाही, काय नाही, खूप शांतपणे या चित्रपटाचं शूटिंग त्यांनी केलं, डिरेक्शन त्यांनी केलं, खूप सुंदर केलं. मला असं वाटतं की हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला आवडेलच. आणि ह्या चित्रपटामध्ये आमचे फार जुने मित्र GS Patil साहेब यांनी सुद्धा काम केले. ते या नवी मुंबई सगळ्यांचे परिचयाचेच आहेत. परत ही श्वेता आमरे भामरे सॉरी, आणखीन कैलास गरुडे वितरक आहेत.
रवी कुमार, सगळे ह्या सगळे अमरावतीवरून आले या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चसाठी आले. आणि ते नाईक साहेबांच्या हस्ते ट्रेलर लॉन्च झालं या चित्रपटाच्या घराच्या नाईक साहेबांच्या. आणि त्याने ट्रेलर पाहिलं, त्यांनाही ते खूप आवडलं. त्यांनी त्यांचं मनोगत खूप छान प्रकारे व्यक्त केलं, खूप छान छान प्रकारे ते बोलले. आणि मला असं वाटतं की चित्रपट रिलीज झाल्यानंतर चित्रपटात येऊन हा चित्रपट बघा. तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या मित्राला सांगा, मैत्रिणीला सांगा आणि तुमच्या बायकोलाही सांगा, हा चित्रपट थिएटरला जाऊन बघा. तुमच्या बायकोला म्हणतो मी, थिएटरला जाऊन बघा असं सांगा. खरोखर तुम्हाला आवडेल. धन्यवाद.
सर, तुम्ही आता म्हणालात की तुमचा मुलगा हा विलन, म्हणजे तुम्ही विलन, तुमचा मुलगा विलन, त्याला पाहिल्यानंतर मिठी मारले जायचं असं तुम्ही म्हणालात ना, तर बापाचं आणि मुलाचं कधी मिठी मारण्याचा प्रयोग झाला आहे का?
<laughs> बापाला मिठी मारायची त्याची हिंमतच नाही, त्यामुळे तो बापाला कधीच मिठी मारू शकत नाही. मी सांगेल त्यांना त्यांनी मिठी मारली.
सर, आपण या ठिकाणी एक विलनची भूमिका केलेली आहे. तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला वाटतं एक एक चित्रपट आहे, त्याचं मी नाव नाही सांगणार, त्याच्यातली ती भूमिका असं एका ट्रेलरमध्ये आम्ही पाहिलं. काम करताना तुम्हाला काय वाटलं?
मी जुडो कराटे मास्टर आहे. त्याच्यामुळे माझे जे स्वतःचे जे हे आहे लुक्स वगैरे जे आहेत ते म्हणजे ॲज अ विलन टाईपच असतात. तर काम करताना जे आपल्याला हे द्यावं लागतं, पॉवर जी दाखवावी लागते, विलन हा पॉवरफुलच असला पाहिजे. तर ह्या चित्रपटात प्रेमाची मिठी म्हणजे काय, तर आपल्याला माहिती असेल महाभारतात आपले धृतराष्ट्र भीमाला मिठी मारतात. तर धृतराष्ट्र ज्यावेळेस भीमाला मिठी मारतात त्यावेळेस श्रीकृष्ण सांगतो की जर कधी भीमाला मिठी मारली जर धृतराष्ट्राने तर ते त्याचा वध करतील बुवा. तर त्यांनी आपला श्रीकृष्णाने त्यांना लोखंडाचा पुतळा दिला पहिल्यांदा मिठीमध्ये, तर तो त्यांनी तोडला. ही संकल्पना घेऊन मला त्या चित्रपटामध्ये जे पण कोणी आम्हाला विरोध करत असतील त्यांना मी म्हणजे प्रेमाची मिठी देत आहे, असं ती संकल्पना आहे प्रेमाच्या मिठी.
अभिनेत्री श्वेताजी, आपण या चित्रपटात काम केलेलं आहे आणि सावित्री म्हटलं की पुरातन काळातलं, आजचा कलियुग म्हटलं की प्रत्येकाच्या डोक्यात काहीतरी वेगळं असतं. कलियुग कलियुग चाललं आहे ना आपलं आता, सावित्री कलियुगाची, म्हणजे त्यातलं परिवर्तन आहे की त्याचे दुष्परिणाम आहेत? आपण एक त्या ठिकाणी अभिनेत्री म्हणून काम केलं, काय सांगाल?
या चित्रपटामध्ये आम्ही दोन्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक आईचा मुलावरती अंधविश्वास, प्रेम, आपण म्हणतो ना की प्रेम कधी कधी चांगलं पण असतं, कधी कधी ते घातक पण असतं. तर आम्ही त्या चित्रपटातून ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा चित्रपट खरंच एकदम जिव्हाळ्याचा विषय, कौटुंबिक आहे, सगळ्यांनी बघावा असा आहे. आणि आम्ही आमचे सर्वांनी, सर्वच कलाकारांनी 101% देण्याचा प्रयत्न केला. आता बाकी सगळे.
अभिनेत्री म्हणजे अभिनेता असो, अभिनेत्री, जेव्हा ती काम करताना आपल्या मनामध्ये, म्हणजे आपण बघतो की नाटकात काम करणाऱ्या, म्हणजे नाटक जरी नाटककार असलं तर ते एक मनामध्ये फार हे होऊन जातं, भारावून जातं, म्हणजे ते मनामध्ये शरीरात ते गुंफले जातं. तसं तुमच्या मनामध्ये एक अभिनेत्री या नात्याने सावित्री ही कशा पद्धतीने तुम्ही सादर केली?
सावित्री मी 101% माझं देण्याचा प्रयत्न केला की मी जेव्हा फ्युचरमध्ये माझं लग्न होईल, जेव्हा माझा मुलगा वगैरे असेल, माझं बॉन्डिंग कसं असेल माझ्या मिस्टरांसोबत, माझ्या मुलांसोबत, त्या गोष्टी मी आज म्हणजे त्या चित्रपटामुळे मी लग्न न करता त्या सगळ्या गोष्टींचा मी खूप छान प्रकारे अनुभव घेतला. आणि मी फर्स्ट टाईम प्यारेलाल शर्मांसोबत काम केलं. मला त्यांच्यासोबत काम करून खूप आवडलं. त्यांनी जेव्हा स्टार्टिंगला मला ही स्टोरी सांगितली होती ना, तेव्हा माझं थोडंसं मनामध्ये चलबिचल होत होतं, करू नको करू, करू नको करू. पण एक म्हणतात ना, कलाकाराला ज्या भूमिका येईल त्या त्यांनी एकदम 101% देऊन केल्याच पाहिजे आणि ते मी माझं 101% देण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे.
Thank you. Gajbe sir, आपण सुद्धा या चित्रपटात तुमचं मोलाचं योगदान आहे. जेव्हा हा चित्रपटाचं नाव आणि ही सुरुवात केल्यानंतर तुमच्या मनातल्या भावना कशा निर्माण झाल्या?
नमस्कार, मी रविकुमार गजबे. मी या चित्रपटाचं मला पहिले काही माहिती नव्हतं, परंतु माझे मित्र नाना बाजवा सर यांच्या माध्यमातून जुळलो आणि त्यांच्या माध्यमातूनच प्यारेलाल शर्मासोबत जोडलेलो. हा चित्रपट मी पण पहिले आधी स्टोरी समजून घेतलेली, नंतर मग यासाठी आर्थिक मदत पाहिजे म्हणून मग आम्ही पार्टनरशिपमध्ये सहभागी झालो. चित्रपटामध्ये मी डॉक्टरचा रोल केलेला आहे आणि चित्रपटाला जो मुख्य हिरो आहे त्या हिरोचा पण माझा मुलगा मी बालपणाचा रोल केलेला आहे, नमो गजबे. चित्रपट खूप सुंदर आहे, पारंपरिक आहे, त्यानंतर फायटिंग आहे आणि रोमॅन्टिक पण सुद्धा आहे. हा वेगवेगळ्या पद्धतीने चित्रपट तयार झालेला आहे आणि यामध्ये सर्व कलाकारांनी इतकं आत्मविश्वासाने, इतक्या स्फूर्तीने काम केलेलं आहे की कल्पना करू शकत नाही. आम्ही कंटिन्यू 12-13 दिवस आम्ही शूटिंग केली आणि या शूटिंगमध्ये सर्व म्हणजे माझा चित्रपट म्हणून सर्वांनी काम केलं, जेणेकरून असं वाटत होतं की आम्ही एकाच परिवाराचे सर्व कुटुंब आहोत आणि आपला हा चित्रपट तयार झाला. आणि चित्रपटातील सर्वांचे पात्र खूप छान आहेत.
श्वेता मॅडमनी पण खूप चांगलं काम केलं, नायर साहेबांनी पण केलं, नाना साहेबांनी पण केलं. हे सर्व कलाकारांनी खूप स्फूर्तीनं काम केलेलं आहे की कल्पना करू शकत नाही. आणि मी सुद्धा माझा एक डॉक्टर म्हणून त्याच्यामध्ये रोल आहे छोटासा, त्यामध्ये पण चांगलं काम केलेलं आहे. आणि आमचे दिग्दर्शक प्यारेलालजी शर्मा यांनी इतकं मनापासून आमच्याकडनं सर्वांकडनं काम करून घेतलेलं आहे, सर्व ॲक्टर्सकडनं त्यांनी सर्व चांगली भूमिका सर्वांनी निभावलेली आहे. आणि हा चित्रपट सर्वांना आवडेल, सर्वांनी थिएटरमध्ये बघायचा आहे. थिएटरमध्ये बघून आपण आपल्यासोबत सर्वांना याची माहिती देऊ, चित्रपटाची देऊन त्यांनी सर्वांना आपल्याला या चित्रपटात सहभागी करायचा आहे बघायसाठी. आणि आम्हाला आनंद वाटतो की असा चित्रपट फार कमी याच्यात मिळालेला आहे आणि बघायला पण मिळेल. आणि असे चित्रपट अनेक चित्रपट झालेले आहेत, पण असा एक आपुलकीचा चित्रपट हा क्वचितच आमच्यासमोर दिसतोय. आणि सर्वांनी या चित्रपटाचा योग घ्यावा, सहभाग घ्यावा आणि सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व आमच्या कलाकारांना शुभेच्छा देतो. आमची सर्व जेवढी जेवढी टीम होती त्या सर्वांनी चांगलं काम केलं, त्याच्यामध्ये त्यांना पण शुभेच्छा देतो.
आता आम्ही ॲक्शन म्हणायच्या ऐवजी तुमच्याकडून तुम्ही डायरेक्टर, त्याच्यामुळे
सवय झाली ना ती ॲक्शन बोलायची, ती कॅमेरा ॲक्शन बोलायचं.
सर, आपण एक डायरेक्टर आहात, मराठी चित्रपटाचे डायरेक्टर, हा सार्थ अभिमान आहे. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सावित्री कलियुगाची या चित्रपटाचं नाव आहे. काय संकल्पना घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेला आहात?
सर, मी माझं थोडंसं परिचय देतो. मी ॲज ए लेखक डायरेक्टर माझा पहिलं पिक्चर होतं जगो अंबाबाईचं. सेकंड पिक्चर होतं माझं प्रेमाचे नातं आणि नंतर मी केलं फक्त 12 तास. आणि आत्ता ही पिक्चर जे चालू आहे, कंप्लीट केलं, ते नाव आहे सावित्री कलियुगातली. तर लहानपणापासून मी बघत होतो का वट सावित्रीची पूजा, सत्यवान सावित्री आणि त्या सतयुगामध्ये सावित्रीची जी भूमिका होती, सत्यवानाची भूमिका जी होती, आता सध्या आहेत का? जर अशी वेळ आली किंवा असा संकट आला नवऱ्यावर, तर बायको काय ती सावित्री बनू शकते का? हे डोक्यात आल्यानंतर मध्ये आमचे PM Narendra साहेब, मोदी साहेब जे आहेत, नोटबंदी केली होती. बरीचशी घटना ऐकली मी, बरोबर कोणी आत्महत्या केली, कोणी काय टेन्शन घेतलं, काय केलं, कसं केलं. बरोबर, अशी जर काय वेळ आली एखाद्या नवऱ्यावर, बायको काय करणार? आणि ह्याच संकल्पना घेऊन आपण जी पिक्चर तयार केली सावित्री कलियुगातली. आणि मला वाटतं आजच्या काळामध्ये हिची गरज आहे. तर फक्त आपण सावित्रीची पूजा करतो, वडाची पूजा करतो ती नाही, वेळ आला का आपण सावित्री म्हणून दाखवायचं आहे. ही प्रत्येक स्त्रीमध्ये ती पॉवर आहे ती, आणि ती सिद्ध केली गेली पिक्चरमध्ये.
सर, या चित्रपटाचं लेखन कोणी केलंय?
सर, कथा पटकथा माझीच आहे आणि संवाद आहे आमचे सुजाता पवार आणि राकेश शेळके हे त्यांनी केले.
पुढची आता हा सावित्री कलियुगाचा हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर पुढचं तुमची काय म्हणजे भविष्यातला तुमचा दृष्टिकोन काय?
हो. सर, एक कल्पना आहे. ॲक्च्युली काय आहे, मी पहिल्यांदा आपले जे सिनियर कलाकार जयराज नायर साहेब आहेत, पहिलं फक्त बघायचं ना लहानपणापासून आहेत, कलाकार चांगले आहेत आणि जेव्हा यांना बघायचं मला निळू फुलेंची आठवण यायची. आणि ह्या पिक्चरमध्ये जी भूमिका केली त्यांनी, मला असं वाटलं की नाही, काहीतरी आपण अन्याय करतो. साहेबांनी घेऊन काहीतरी एक फुल फ्लॅश एक मोठी मूवी केली पाहिजे, त्यात फक्त जयराज साहेब असतील आणि बाकीचे जे पोरं असतील ना खेळणारे त्यावेळी, म्हणजे एक गुरु आणि 10-12 शिष्य असतील ते. आणि पिक्चरचं नाव आहे लकवा. अप्रतिम पिक्चर आहे आणि ते करणार आहेत पिक्चरमध्ये.
सर, आपले गुरु सन्माननीय नाईक साहेबांनी आपलं गोड कौतुक केलेलं हे खरोखर करण्यासारखी गोष्ट आहे, कारण तुम्ही राजकारणात जरी असला, समाजकारणाच्या बरोबर तुमच्यामध्ये कलेची एक जाण आहे. ज्या नोव्हेंबरमध्ये शाहीर होऊन गेले जीवन पाटील साहेब, त्यांच्यावरती तुम्ही एक ऑडिओ तयार केलेली होती. त्याच्यानंतर तुमचे बरेच ऑडिओ आले, तुम्ही चित्रपटातसुद्धा बऱ्याचसं सहकार्य करण्याची तुमची भूमिका होती, ती तुमचं स्वप्न आज पूर्ण झालं असं तुम्हाला वाटतं का?
लहानपणापासून ह्या कलाक्षेत्राची मला आवड आहे आणि या माध्यमातून सुरुवातीला आम्ही ऑडिओ कॅसेट काढलेली होती. त्यामध्ये मी स्वतः गाणी लिहिलेली होती आणि ती शायर जीवन पाटील आणि त्याचप्रमाणे एक शास्त्रीय संगीतकार होते आपले कोळी ॲक्टर होते म्हणजे नाटकामधले, त्यांनी सुद्धा ते गाणी गायलेली होती. त्याचप्रमाणे स्वर्गीय विठ्ठल उमप यांनी सुद्धा मी लिहिलेलं एक गाणी त्यांनी बोललेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी डान्स CD काढलेली होती, काळूबाईचा गणगोत ही एक व्हिडिओ कॅसेट काढलेली होती आणि ही कॅसेटला भरघोस प्रतिसाद मिळाला होता मला. काळूबाईचं जे ठिकाण आहे साताऱ्यामध्ये, त्या ठिकाणी ही कॅसेट आपली भरपूर चालली आणि जयराज नायर साहेब हे त्यावेळी पहिल्यांदाच आमच्या त्या कॅसेटच्या माध्यमातून होते. त्याच्यानंतर मग विजय चव्हाण आणि जयराज नायर साहेब यांच्या दोघांच्या मदतीनं आम्ही कोळी गीतांची एक व्हिडिओ कॅसेट बनवलेली होती आणि अशा प्रकारे माझा हा प्रवास सुरूच होता. आणि त्याच्यानंतर मग हा कलाकार जे चित्रपट आम्ही काढलेला आहे सावित्री कलियुगातली, हा चित्रपट माझे कैलास गुरुड हे माझे सहकारी आहेत, मित्र आहेत बऱ्याच वर्षापासून आणि त्यांच्याकडे प्यारेलाल शर्मा हे दिग्दर्शक चित्रपटाच्या माध्यमातून येत होते. मग त्यांनी ज्यावेळी आम्ही लोकेशन बघायची होती ते लोकेशन आम्ही त्यांना बघून दिली आणि अशा प्रकारे मला बोलले की पाटील साहेब तुम्ही पण एखादी भूमिका करा. तर मी सांगितलं ठीक आहे, मला तर आवडच आहे, तुम्ही भूमिका दिली तर मला आवडेल करायला. आणि अशा प्रकारे या चित्रपटामध्ये जो नायक आहे त्या नायकाचा मित्र म्हणून मी वकिलाची भूमिका त्यामध्ये केलेली आहे. आणि एक मला लहानपणापासून वाटत होतं की कुठेतरी चित्रपटामध्ये आपण काम करावं आणि अशा प्रकारे ती आज माझी एक इच्छा पूर्ण झालेली आहे.
हा चित्रपट तयार झाला, सगळं काय झालेलं आहे, हा साचा तयार केलेला आहे. आता इथून पुढे जायचं आपल्याला, विमान उडवायचं आहे आणि ते सगळे जगात पसरलं पाहिजे. तसं पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यात त्याचं पूर्ण वितरण झालं पाहिजे, ती जबाबदारी तुमच्यावर पडलेली आहे, काय सांगाल?
मी कैलाश गुरु, मी बेसिकली साऊथ इंडियन आहे आणि पण पुण्यात स्थायिक असल्यामुळे माझं मराठीचं जरा चांगलं संभाषण आहे. मी पूर्वी तेलुगू पिक्चर आम्ही डिस्ट्रीब्यूट करायचो. वरळी एरियामध्ये आमच्या साऊथ इंडियन लोक पॉप्युलेशन जरा जास्त होतं. त्या ठिकाणी गीता टाकीज आणि दीपक टाकीज यामध्ये माझ्या मित्राच्या वतीने मी डिस्ट्रीब्युशन करायचो. या संदर्भात मी शोध घेत असताना माझी आणि प्यारेलाल साहेबांची भेट झाली. या भेटीचं रूपांतर महा पिक्चर सावित्री कलियुगाच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो. आता आम्ही हा डिस्ट्रीब्युशन जोरात करायचं चाललं आहे. आमचा पहिला प्लॅन आहे की नवी मुंबई आणि अलीकडचे जे बाजूबाजूचे जे राज्य आहेत त्यांच्यामध्ये आपले डिस्ट्रिक्ट आहेत त्याच्यात आम्ही पहिले सुरुवातीला या महिन्याच्या एंडला चालू करायचं चाललं आहे. आमचं सर्व आता फायनल स्टेजला आहे. या महिन्याच्या एंडपर्यंत पहिलं एक 20-25 टॉकीजमध्ये आम्ही सुरुवात करणार आहे आणि याची पूर्ण मार्केटिंग आम्ही आता जोरात आहे. त्यात आम्हाला सर्व मीडियाचा पण सपोर्ट लागणार आहे, कारण मीडियाच्या शिवाय आजच्या काळात हे शक्य नाही आहे. आता जो सैराट पिक्चर जो आहे त्याच धर्तीवर हा पिक्चरचे जे गाणे त्याच धर्तीवर आहे, पण सैराटचा जो पॉप्युलर झाला आहे तो त्याच्या गाण्यामुळे झाला. यात पण एक दोन गाणे फार सुरेख आहेत. त्याचा प्रॉपर जर मीडियाने सपोर्ट करून जर त्याला चांगल्या पद्धतीने मार्केटिंग केलं, हा पिक्चर पण एक चांगल्या लेवलला जाऊ शकतो असं मला आशा आहे. आणि या पिक्चरमध्ये जे नवीन कलाकार आहेत यांनी अत्युत्तम काम केलेले आहे. एकदम सुरुवातीला आमच्या डायरेक्टरांना तर भरपूर कामाचा अनुभव आहे. पर्टिक्युलर जयराज नायरांनी जेव्हा पिक्चरमध्ये एंट्री केली आम्हाला पण कॉन्फिडन्स चांगला वाटला. त्यामुळे त्यांच्याच परत पुढचा पिक्चर करायचा बेत आहे. आणि त्यात आम्ही पाटील साहेब जे माझे परममित्र आहेत त्यांना पण मोठा रोल द्यायचा आम्ही प्लॅन करतो आहे आणि त्यांना आता सतत आमच्याबरोबरच आहेत, ते पण या मार्केटिंगसाठी भरपूर आम्हाला सहयोग करतातच आहे, पुढे पण सहयोग करतील अशी आशा करतो आणि तुमचा पण सहकार्य आम्हाला लाभेल आणि तुम्ही आम्हाला जरूर देणार म्हणून आम्ही आशा करतो. Thank you.
धन्यवाद. सुद्धा आवड आहे. आता गुरुड साहेबांनी तुमचं नाव घेतलं की तुम्ही सुद्धा पुढच्या येणाऱ्या काही चित्रपटामध्ये तुमचे फार एक मोठं योगदान लाभणार आहे. आज या चित्रपटाचं प्रकाशन प्रदर्शित केलं गेलं, त्यांच्या पोस्टरचं प्रकाशन नाईक साहेबांच्या हस्ते झालं, तुम्ही या ठिकाणी उपस्थित होतात, काय सांगाल?
या ठिकाणी सावित्री कलियुगातील असा पिक्चर हा आगळा वेगळा पिक्चर आहे. म्हणजे एक जनजागृतीसाठी आहे, कारण महिलांमध्ये आता आपल्याला तर माहिती आहे आताचा काल कसा आहे आणि ते हा आपण तो पिक्चर निवडला, तुम्ही नाव निवडला, हा एकदम बेस्ट आहे. कारण आज कलयुगाची आपल्याला गरज आहे या ठिकाणी, कारण लोकांना जनजागृती केल्याशिवाय, कारण महिला ठीक आहे घरातून सकाळी निघाली, बाहेर निघाली, आपला नवरा काय करतो काय नाही करत त्याच्यावर लक्ष असतो नसतो. आणि आज ती महिला आपल्या नवऱ्यासाठी वाचवण्यासाठी ही प्रयत्न करतो, म्हणजे नवऱ्याला वाचवण्यासाठी, म्हणजे त्यांच्यावर जर संकट आलेलं आहे आज महिला त्या त्याच्या मिस्टरांवर, तर तिने ते महिलांनी आज कलियुगातील सावित्रीने एवढा मोठा म्हणजे तिने पाऊल उचलला का तू आत्महत्या करू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभी आहे. आणि हा चांगला त्यांनी मेसेज दिलेला आहे आज कलियुगातील सर्व पुरुषांना आणि महिलांसाठी मोठा, आपणही आपल्या नवऱ्याबरोबर उभं राहायलाच पाहिजे आणि त्या उभ्या राहतील असं तुम्ही दाखवलेलं आहे पिक्चरमध्ये. आणि खरोखर प्यारेलाल असतील, त्यांचे सर्व सहकार्य आहेत, जे दादा आहेत, आपले नायर साहेब आहेत, यांनी सगळं आणि भूमिका आपल्या मॅडम आहेत हिरोनी, यांनी चांगलं काम केलेलं आहे, आता बघितलेलं आहे मी. आणि माझ्याकडून, माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या वाडातर्फे यांना शुभेच्छा देतो. असंच आपला पिक्चर चालून देत आणि भरभट येऊन देत, आपल्याला शुभेच्छा.
Thank you.